Amravati शहरातील वलगाव मार्गावरील जमील कॉलनी परिसरात बारा फेब्रुवारीच्या दुपारी भीषण अपघाताची घटना घडली. गिट्टी भरून जाणाऱ्या टिप्परने दुचाकी स्वाराला जोरदार मागून धडक दिल्याने पंचवीस वर्षीय मोहम्मद जिशान मोहम्मद जाकीर याचा जागीच मृत्यू झाला. शरीफा मस्जिद परिसरात राहणारे मोहम्मद जिशान हे दुचाकीवरून जात असताना त्यांना टिप्परने मागून जोरदार धडक दिली. धडक इतकी भयानक होती की ते गंभीर जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलीस तसेच नागपुरी गेट पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. मोहम्मद जिशान मोहम्मद जाकीर यांना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. मृतक जिशान हे मिस्त्रीचे काम करीत होते. त्यांच्या मृत्यूने कुटुंबात शोककळा पसरली आहे. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईक आणि मित्र परिवारांनी रुग्णालयात गर्दी केली. दरम्यान या अपघाताचा पुढील तपास गाडगेनगर पोलीस करीत आहेत. विशेष म्हणजे याच वलगाव मार्गावर यापूर्वी सुद्धा अनेक भीषण अपघाताची घटना घडली, ज्यामध्ये अनेकांना आपला प्राण गमवावा लागला. नागरिकांनी प्रशासनाने तातडीने सुरक्षिततेचे उपाय करावे अशी मागणी केली आहे.